तर सचिन आणि विनोद यांची एक पार्टनरशिप खूप फेमस झाली आणि स्कूल लेवलची पार्टनरशिप होती, गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये आली. ही पार्टनरशिप फेमस झाल्यानंतर सगळे रिपोर्टर्स आले, कारण दोघांचे गुरु हे एकच होते, आचरेकर सर. त्यांच्याकडे हे आले आणि म्हणाले की भारतासाठी कधी खेळतील हे दोन खेळाडू. आचरेकर सर आनंदात येऊन म्हणतात, मला सचिनचं तर माहीत नाही, पण टेक्निकली विनोद फार स्ट्रॉंग आहे, विनोद लवकर खेळेल. आणि झालं असंच, विनोद सरांचं करिअर जबरदस्त सुरू झालं, उच्चांकाला गेलं, डबल सेंचुरीज पण त्यांनी टेस्टमध्ये मारल्या. पण करिअरच्या एका पॉईंटवरती आल्यानंतर सॅच्युरेट झाले आणि त्या पॉईंटवरती क्रिकेट सोडून बाकी सगळ्या गोष्टी ते करायला लागले. ऑफिसेसमध्ये असं बऱ्याचदा होतं, एखादा चांगला स्टार परफॉर्मर कौतुक करून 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 एका उच्चांकाला पोचतो आणि त्यानंतर एका लेवलला गेल्यानंतर तो काम सोडून बाकी सगळं करायला लागतो. फार बेकार आहे की विनोद सरांचं करिअर जे खाली गेलं त्याचे बरेचसे कारण आहेत. क्रिकेट जिथे प्रॅक्टिस प्लेयर्स करायचे मॅचच्या आधी, ते ॲडव्हर्टाइजमेंट करायला लागले, पार्टीज करायला लागले, कॉन्ट्रोवर्सीज करायला लागले, क्रिकेट सोडून बाकी सगळं करायला लागले आणि ग्राफ यांचा एवढा खाली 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 जात गेला. कोविडमध्ये अशी परिस्थिती आली होती की त्यांना घराचं रेंट भरण्यासाठी पण पैसे नव्हते. सो हे जे डिफरन्सेस आहेत ह्याच्यामधून एक गोष्ट लक्षात येते की फक्त टॅलेंट जे आहे ते महत्त्वाचं नाही आहे, फक्त कॅपॅबिलिटी असून जमत नाही, कॅपॅबिलिटीसोबत कमिटमेंट पण फार असणं गरजेचं आहे. जे विनोद सरांसोबत झालं त्याच्या मागे एक कारण होतं, पतंगाची जी डावी बाजू आहे, कुठली डावी बाजू आहे पतंगाची? इमोशनल क्वेश्चन जे आहे, इमोशनल क्वेश्चनमध्ये मी म्हटलं तो 25 गुण आहेत. 25 गुणांपैकी एक गुण आहे, त्याला म्हणतात की स्वतःचं आत्ममूल्यांकन. म्हणा माझ्यासोबत, स्वतःचं आत्ममूल्यांकन. आत्ममूल्यांकन म्हणजे काय की आपण स्वतःला समजतो काय. मराठीमध्ये, हिंदीमध्ये असं एक वाक्य आहे ज्याला आपण चुकीच्या वेने कधी कधी घेतो की तुझी अवकात काय, तेरी औकात क्या है. आपण बऱ्याचदा त्याला चुकीच्या अर्थाने घेतो, पण जर तुम्ही डीप जाऊन विचार केला तर तुझी अवकात काय आहे, प्रत्येकाला जर हा प्रश्न आपण स्वतःने स्वतःला विचारला त्याचं उत्तर जे येतं ते म्हणजे तुमचं आत्ममूल्यांकन. बरेच लोक असे आपण बघतो की <clears throat> त्यांचं स्थान हे रियालिटी ही आहे, पण स्वतःचं मूल्यांकन ते इथे करून बसले. ते आहेत हे, पण ते स्वतःला इथे समजून बसले. आणि त्याच्या विपरीत काही लोक इथं आहेत पण स्वतःला इथे समजून बसले. बघितले तुम्ही असे लोक? एक म्हणजे जे ते नाहीयेत त्याच्यापेक्षा जास्त स्वतःला समजून बसणे आणि दुसरं जे आहेत त्याच्यापेक्षा स्वतःला कमी लेखून बसणे. दोन्ही घातक. बऱ्याचदा आपण काय करतो, आपल्याला वाटतं की स्वतःला जास्त समजणं म्हणजे चुकीचे म्हणून आपण काय करतो, स्वतःला कमी लेखून बसतो. कमी लेखणं म्हणजे आत्ममूल्यांकन नाहीये, जास्त लेखणं म्हणजे आत्ममूल्यांकन नाहीये. आत्ममूल्यांकन म्हणजे तुम्हाला रियालिटी समजते का, तुम्ही कोण, तुमच्या स्ट्रेंथ्स काय, तुमच्या विकनेसेस काय, हे ओळखणं फार गरजेचं आहे. रामायणामध्ये असंच होतं. रामायणामध्ये सीतामातेच्या ज्यावेळेस अपहरण होतं त्यावेळेस राम, लक्ष्मण, वानर सेना सगळे सीतामातेच्या शोधाला निघतात. कन्याकुमारीच्या एका पॉइंटवरती पोहोचल्यानंतर त्यांना दिसतं पुढे विशाल समुद्र आहे आणि मग ते सगळे टीम मेंबर्स एकमेकांकडे बघून विचार करत असतात कोण जाईल आणि मातेचं एक्झॅक्ट लोकेशन घेऊन. टीम मधले सगळ्यात सिनियर मोस्ट मेंबर जामवंतजी समोर येतात आणि ते म्हणतात की मला विचार करू द्या की कोणाला मला पाठवायचंय. सगळ्यात आधी सुग्रीवजींकडे ते बोट करतात आणि ते म्हणतात, सुग्रीवजी तुम्ही जा आणि मातेचं एक्झॅक्ट लोकेशन घेऊन या, त्यानंतर आपण सगळे जाऊ तिथे. आणि एवढंच माहीत असतं, एवढीच इन्फॉर्मेशन असते. रावण नावाचा एक राक्षस आहे, तो मातेला समुद्राच्या पलीकडे घेऊन गेला. सुग्रीवजी येतात, समुद्राकडे बघतात, क्षमा करा जामवंतजी, मला असं वाटत नाहीये की मी हे करू शकतो, तुम्ही म्हणत असाल तर मी जातो, पण मला कॉन्फिडन्स येत नाही. जामवंतजी म्हणतात तुम्ही राहू द्या, आम्ही दुसरं कोणाला तरी सांगतो. दुसरे टीम मेंबर्सकडे बघतात, अंगदजी त्यांना दिसतात. अंगदजी तुम्ही तर पॉवरफुल आहेत, तुमच्याकडे शक्ती आहे, तुम्ही जा आणि मातेचं एक्झॅक्ट लोकेशन घेऊन या. ते बघतात समुद्राकडे, अनालिसिस करतात, ते म्हणतात मैं चला तो जाऊंगा, आने की गॅरंटी नहीं, हमें ऐसा कोई चाहिए जो जाएगा और वापस आएगा. हनुमानजी असे कोपऱ्यात विचार करत बसलेले असतात आणि त्यांना समजत नसतं की आता करायचं काय. जामवंतजी हनुमानजींकडे जाऊन म्हणतात, हनुमानजी आता शेवटचा ऑप्शन तुम्हीच आहे, तुम्हालाच जावं लागेल आणि लोकेशन घेऊन यावं लागेल. हनुमानजी म्हणतात मी तर खूप वेळचा तेच विचार करतोय, पण मला का कुणास ठाऊक आतमधून मला असे डाऊट्स येत आहेत, मला पर्सनली असं वाटत नाहीये की मी हे समुद्र क्रॉस करू शकतो. झालं असं असतं, जामवंतजींना कळतं. हिस्ट्रीमध्ये काय झालेलं असतं, ज्यावेळेस हनुमानजी छोटे असतात ते ऋषी मुनींची तपस्या भंग करायची. असंच लहान असल्यामुळे ऋषीमुनी महर्षी मतंग नावाची तपस्या करत बसलेले असतात, जातात त्यांची तपस्या भंग करण्याचा प्रयत्न करत, खोडकर असतात, लहान असतात. महर्षी मतंग रागात येऊन त्यांना एक शाप देतात. तो शाप असा असतो की हनुमानजींकडे शक्ती असतात, महर्षी मतंग म्हणतात त्या शक्ती सगळ्या मी वापस घेतो. हनुमानजी रडत रडत घरी जातात, आईला सांगतात, आई येते महर्षी मतंगला रिक्वेस्ट करते की माझ्या बाळासोबत तुम्ही असं करू नका, शाप जो आहे तुम्ही तो वापस घ्या. महर्षी मतंग म्हणतात मी शाप तो वापस घेणार नाही, पण तुम्ही एवढं रिक्वेस्ट करताय तर मी त्याच्यामध्ये काही सब क्लॉजेस टाकतो. आणि ते सब क्लॉजेस असे असतात की शक्ती आहे पण हनुमानजी ट्रिगरच्या परिस्थितीमध्ये त्याचा वापर नाही करू शकणार. त्यांचा बिहेवियर रिस्पॉन्स जो आहे, ट्रिगर समोर आल्यानंतर हनुमानजी स्वतःला पॉवरलेस फील करतील, त्यांचा बिहेवियर रिस्पॉन्स घाबरल्यासारखा, सेल्फ डाऊट मधला, तुम्ही रामायण बघितलं असेल मध्ये बघितलं बघा, ट्रिगरच्या परिस्थितीमध्ये हनुमानजी सारखे विचारत असतात. पण ज्या ज्या वेळेस आई म्हणते मग ही शक्ती काय कामाची जी वापरताच येत नाही, महर्षी मतंग म्हणतात नाही नाही, दुसरा सब क्लॉज आहे की जर त्यांना कोणीतरी आठवण करून देणारा आला कर सकताय तर मात्र हनुमानजी परत एकदा पॉवरफुल. असं हनुमानजींना जुनं आठवण करून दिलं जातं. जामवंतजी म्हणतात तुम्ही लहानपणी एवढे शरारती होते, लहानपणी तुम्ही सूर्याला निगळलं होतं, तुम्हाला आठवतंय का? हे सगळे अकॉम्प्लिशमेंट आठवण करून दिल्यानंतर हनुमानजी पॉवरफुल फील करतात आणि मातेचं एक्झॅक्ट लोकेशन घेऊन येतात. आणि विनोद कांबळींमध्ये हेच झालं की ब्लाइंड स्पॉट एक तयार झाला. त्यांना असं वाटत होतं की ते फार चांगले क्रिकेटर जे की होते, त्यांना असं वाटलं की यश जे आहे आता हे माझं कायमस्वरूपी आहे, जे की ब्लाइंड स्पॉट होता. आचरेकर सर सांगून थकले, बायको सांगून थकली, सचिन सांगून थकला, ऐकलं नाही. त्याला ब्लाइंड स्पॉट असं म्हणतात. जेव्हा आपण कानं बंद करून घेतो आपल्याला दिसत नसतं. माझ्यासोबत पॉलिटिक्स होते. मिनिंग काय घेतला बघा, मला काम लावलं जात आहे. आपल्यापैकी किती जण आहे काम लावल्यानंतर आपण म्हणतो मला काम लावलं, अपॉर्च्युनिटी दिली, मला ही अपॉर्च्युनिटी मिळाली आहे काम करण्याची, मला ही संधी मिळाली. त्या अर्थावरनं इमोशन्स तयार होतात. मिस्टर बीने अर्थ घेतला की मला काम लावलं, त्याच्यामुळे इमोशन काय आले, इमोशन काय आले, निगेटिव्ह वाले आले, साजिश होतीये, माझ्यासोबत पॉलिटिक्स होतंय, मला इथून बहुतेक बाहेर काढण्याचा प्लॅन चालू आहे. बिलीफ असतात ना, बिलीफ जुन्या रेफरन्सेसने येतात, पूर्वी काहीतरी झालं होतं ते आठवत असतं. हे बिलीफ काय आले बघा, पहिले पण मला असं केलं होतं म्हणून मला असं वाटतंय. मिस्टर एचा काय बिलीफ होता? पहिले पण मला मौका दिला होता, आजही दिलाय. बिलीफमध्ये बघा कसा फरक. या दोघांचं मिश्रण होऊन ॲक्शन्स मध्ये कन्वर्ट होतं, रिझल्ट आपल्याला मिळतात. किती सारे लोक माझ्या ऑफिसेसमध्ये मी बघितलेत, जेव्हा एका ऑफिसमधून दुसऱ्या ऑफिसमध्ये त्यांची ट्रान्सफर केली जाते, काही लोक त्याला अपॉर्च्युनिटी म्हणून बघतात. वाह, मला जळगावला शिफ्ट करतात का सर, म्हणजे सरांचा विश्वासू कदाचित मी कर्मचारी आहे म्हणून मला ट्रान्सफर केलं जातंय. जो की पुअर प्रोफेशनल काय करतो, मला ट्रान्सफर करताय म्हणजे बहुतेक मी कामाचा नाही. दोन्हींमध्ये अर्थ बघा कसा आहे बघण्याचा. मी म्हणत नाही की प्रत्येक ठिकाणी, पण बऱ्याचशा 99% केसेसमध्ये काय होतं, चुकीचे आपण अर्थ काढतो.